जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. हा, वन साइड.
एक नंबर.
यस, शुभेच्छा तुम्हाला पण.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोलराजे बांदल पाटील आणि आपण पाहता Sahyadri Darpan. खोपोली शहरामध्ये अपक्ष अपक्ष व्यक्ती निवडून आलेले आहे आणि जे सगळ्यांचे मित्र देखील असतील ते राहुल गायकवाड, प्रभाग 6 मधून ते निवडून आले आहेत. ज्याला पक्षाने तिकीट नाकारलं, ज्यांना पक्षाने तिकीट नाकारलं म्हणजे शिवसेने तिकीट नाकारलं आणि या ठिकाणी मनसेचा चेहरा जो आयत्यावेळी भाजपमध्ये आला आणि त्यांना तिकीट दिलं असे संजय तन्ना यांचा पराभव झाला. संजय तन्ना तुम्हाला दिसतात ना, जॅकेट वगैरे घालून बघा फिरतात ते सगळीकडे, ते संजय तन्ना त्यांचा पराभव झाला. राष्ट्रवादीचे उमेदवार देखील तिथं मजबूत होते. शेतकरी कामगार पक्ष किंवा बाकी सगळ्या वेगवेगळी अनेक उमेदवार, सर्वाधिक उमेदवार असणारा हा वार्ड प्रभाग 6 आणि याच्या सगळ्या झुंजीमध्ये राहुल गायकवाड हा चेहरा निवडून आला. हिंदुत्ववादी कार्यकर्ता, मराठा कार्यकर्ता, सगळ्या बहुजन समाजाला एकत्र घेऊन जाणारा हा कार्यकर्ता, शिवरायांचा कट्टर भक्त मावळा आणि अगदी कणखर. बघा तुम्ही राहुल गायकवाड यांचा, तुम्ही जे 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 कोण त्यांना भेटले असतील किंवा जो कोण भेटला नसेल, बघा बघा, असा हा अगदी ऊर्जावान असा हा तरुण आहे, ऊर्जावान. काय राहुल गायकवाड यांच्या यशाच्या याच्या वाट्यामध्ये इतके त्यांचे मित्र परिवार आहेत, इतके सगळे त्यांचे सगळा त्यांचा तो सगळा परिवार, मित्र परिवार म्हणावा लागेल. सगळ्या म्हणजे अनेक प्रभागाच्या बाहेर देखील या माणसावर प्रेम करणारे लोक आहेत. मी त्यांची इंटरव्ह्यू केली होती आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं, काही कॉन्फिडन्स राहुल गायकवाड यांच्यात बोलण्यात जाणवत होता की साहेब मी निवडून येईल, बघा तुम्ही, माझ्यावर जरी पक्षाने जर मला तिकीट जरी नाकारलं नसलं तरी मला आशीर्वाद आहे आमदारांचा, इथपर्यंत त्यांनी अशी अशी भाषा वापरली होती. आणि ती आमदारांचा आशीर्वाद आहे ह्या वाक्यावरून अखेर आमदारांना त्या शेवटच्या दिवशी आव्हान करावं लागलं. म्हणजे जबरदस्तीने विरोधकांनी ते जे भाजपच्या वतीने की आमचे उमेदवार इथे हे आहेत, परंतु संजय त्यांना यांना विशेष काळजी होती की यांना जर आमदारांचा आशीर्वाद असेल तर माझं काय होणार.
आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला ते सांगतो की राहुल गायकवाड हा असा दमदार चेहरा आहे. बघा तुम्ही, हा तरुण काम करणारा तरुण आहे आणि कायमस्वरूपी लोकांच्या संपर्कात असणारा, लोकांच्या अडीअडचणीला मदत करणारा. आणि त्यांचे वडील जे आहेत आज ते आहे हा हयात नाही आहेत, तर अगदी वडिलांच्या धर्तीवर, वडिलांच्या कायम चरणाशी राहून, आठवणीत जपून वडिलांच्या इच्छा आकांक्षा स्वप्न पूर्ण करणारा हा तरुण आहे. आणि त्या प्रभागाचा आता कायापालट होईल.